ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की अर्जुन परत मधुभाऊंना विचारतो की खुनाच्या रात्रीबद्दल जे काही आठवते ते परत एकदा मला सांगा, छोट्यातली छोटी गोष्ट असेल तरी सांगा. मधुभाऊ म्हणतात असं काही वेगळं आठवत नाही मला, जे काही होतं ते सर्व सांगितलं आहे मी पोलिसांना. अर्जुन सायलीच्या आई वडिलांबद्दल मधुभाऊंना विचारतो, तुम्हाला सायली कुठे भेटली? यावर मधुभाऊ सांगतात की ती मला मंदिराजवळ भेटली, एवढी घाबरली होती की तिला काहीच आठवत नव्हतं. परत अर्जुन म्हणतो की सायलीच्या आई वडिलांबद्दल आपल्याकडे काहीच माहिती नाहीये. मधुभाऊ सांगतात की सायलीच्या तेव्हाच्या वस्तूंशिवाय आपल्याकडे काहीच नाही. अर्जुन विचारतो कसल्या वस्तू? मधुभाऊ सांगतात तेव्हाचे तिचे कपडे, तिने घातलेला एखादा दागिना, अशा सगळ्या वस्तू मी जपून ठेवल्या आहेत आणि त्यावेळेचा त्यांचा फोटोही काढून ठेवला आहे. अर्जुन विचारतो या वस्तू कुठे आहेत? मधुभाऊ सांगतात की आश्रमात मी प्रत्येक मुलाच्या वस्तूंचं एक गाठोडं बनवून ठेवलं आहे, त्यात सायलीच्या नावाचं गाठोडंसुद्धा आहे. अर्जुन म्हणतो की मी सायलीला विचारतो तिला काही आठवतंय का ते. मधुभाऊ म्हणतात की अशी चूक करू नका, कारण ज्या दिवशी सायली सापडली होती त्यावेळेस ती खूप अस्वस्थ होती, तिच्यासोबत नक्कीच काहीतरी झालं असणार. प्रत्येक वर्षी तिला ज्या दिवशी ती मला सापडली त्या दिवशी खूप त्रास होतो, तिची तब्येतही बिघडते, आजारीही पडते, म्हणून मी तिला तिच्या भूतकाळाबद्दल आणि त्या गाठोड्याबद्दल काही सांगत नाही. मधुभाऊंचा आशीर्वाद घेऊन अर्जुन तिथून निघतो. इकडे महिपत त्याच्या गुंडावर चिडतो, कारण शहा बिल्डरची सुपारी महिपतने घेतली होती. महिपतच्या गुंडांनी शहा बिल्डरला मारून टाकलं, पण शहाच्या माणसांनी महिपतच्या गुंडांचा चेहरा पाहिला. आता ते लोक महिपतवर केस टाकतील की काय या भीतीने त्याचा संताप होतो. हे सगळं साक्षीला समजतात, तीही महिपतवर रागावते. हा सगळा व्हायलन्स आपल्या अंगाशी येईल एकदा. बोलून विषय सोडवायचा ना, डायरेक्ट सुपारी का द्यायची? यावर महिपत तिला बोलतो एक घाव आणि दोन तुकडे करायला आपल्याला आवडतं. ही बोलणी नवरा नवरीच्या आईबापांनी करायची, आपल्या धंद्यात चालत नाही सगळं. साक्षी त्याला सांगते आपला नाही, हा तुमचा धंदा आहे. आधीच मी आश्रम मर्डर केसमध्ये संशयित म्हणून सापडले आहे, मग तुम्ही केलेला एखादा खून समोर आला तर संशय जास्त वाढेल. महिपत तिच्यावर ओरडतो की माझा धंदा आहे, तू शिकवायचं नाही मला तो कसा करायचा. साक्षी तिथून निघून जाते. सायली मधुभाऊंना भेटते आणि सांगते दोन वेळा माझा वाढदिवस साजरा झाला. मधुभाऊ म्हणतात की लाखात एक सासरं मिळाला आहे तुला, खूप काळजी करतात ती तुझी. यावर्षी वाढदिवसाचा काही त्रास झाला का तुला? सायली म्हणते जरा डोकं दुखलं फक्त, नंतर गोळी घेतल्यावर बरं वाटलं. अर्जुन आणि चैतन्य आश्रमातील मुलांचे वस्तूंचे गाठोडे बघत असतात. त्यात त्यांना समजतं सायली आणि प्रिया दोघांचंही गाठोडे त्यात नाही. अर्जुन म्हणतो की प्रियाचं कसं असणार, ते तर किल्लेदारच्या घरी असेल, त्यावरूनच तर ती तन्वी आहे हे सिद्ध झालं. अर्जुनला संशय येतो सगळ्यांच्या वस्तू आहेत मग सायलीचं का नाही? तेवढ्यात चैतन्याला साक्षीचा फोन येतो. चैतन्य फोन कट करतो. परत साक्षी कॉल करते, परत चैतन्य कॉल कट करतो. अर्जुन त्याला विचारतो कोणाचा फोन आहे, महत्त्वाचं असेल तर मी बोलतो. चैतन्य म्हणतो की एवढं महत्त्वाचं नाही, मी हँडल करेल. साक्षी काळजीत पडते कारण चैतन्य तिचे कॉल्स घेत नाही.
नंतर चैतन्य मेसेज करून तिला सांगतो की मी अर्जुनसोबत पोलीस स्टेशनमध्ये आहे, आता कॉल घेऊ शकत नाही, नंतर करतो. साक्षीला अजून टेन्शन येतं की ही लोकं माझ्याबद्दल काही माहिती गोळा करत असतील. तेवढ्यात किल्लेदार पोलीस स्टेशनला पोहोचतो. त्याला समजतं की अर्जुनसुद्धा तिथे आला आहे. अर्जुन आणि चैतन्य सगळ्यांचे गाठोडे बघतात, पण त्यांना काहीच सापडत नाही. किल्लेदार साक्षीला कॉल करून विचारतो, खुनाच्या रात्री तू कुठे होती, काही आठवलं का तुला? साक्षी नाही म्हणते, परंतु किल्लेदार तिला तुझ्या मित्रमैत्रिणीचे कॉन्टॅक्ट नंबर दे असं विचारतो. साक्षी त्याला अटखळत सांगते की ते सगळे भारताबाहेर गेले आहेत, तर त्यांच्याशी काहीच कॉन्टॅक्ट होऊ शकणार नाही. किल्लेदार हेही सांगतो की अर्जुन कामाला लागला आहे, की तू त्या दिवशी दीड तास कुठे होती याची तो कसून चौकशी करत आहे. त्याचं साक्षीशी हे बोलणं अर्जुन ऐकतो. त्याला शंका येते की साक्षीने काही पुरावे आश्रमात सोडले असतील तर ते ती आणि महिपत नक्कीच मिटवण्याचा प्रयत्न करतील. त्याआधी मला माझं काम केलं पाहिजे, साक्षीच्या विरोधात पुरावे शोधले पाहिजेत. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत की सायली आणि अर्जुन दोघंही आश्रमात जायला निघतात. प्रियाला भीती वाटते की अर्जुन आश्रमातून माझ्याबद्दल पुरावे शोधेल, त्यामुळे मलाही आजच आश्रमात जाऊन माझं सामान घ्यायला हवं. ती लपत लपत घरातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करते.